राम राम, बरे का तात्या? आली भरती आरोग्य विभाग सरळ सेवा 2025 ची भरती आले, नवीन अपडेट आले. कसे आहात मित्रांनो? आशा करतो आनंदात असाल, असायलाच पाहिजे. भरती आली 2025 ची आरोग्य विभागात सरळ सेवेची भरती आहे. आत्ताच आरोग्य मंत्र्यांनी याला एक मंजुरी दिलेली आहे, लवकरच त्याचा अपडेट येणार आहे, तारीख अपडेट पडणार आहे. मित्रांनो, आता ही आरोग्य विभाग म्हटलं की जनतेची सेवा करणारं विभाग आलं, जनतेचं डिपार्टमेंट आलं, म्हणजे जनतेची सेवा, त्यात आरोग्य विभाग. ह्याच्यामध्ये केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था या विभागामध्ये तुम्हाला काम करण्याची सुवर्ण संधी लाभणार आहे. याच्यामध्ये आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. केंद्र सरकार, राज्य सरकार आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठे कुठे तुम्हाला व्हॅकन्सी असतात आणि तिथे क्वालिफिकेशन काय लागतं, त्याचं पात्रता काय लागते, त्याचं वेतन किती असतं आणि अभ्यासक्रम किती असतो, ह्या दोन चार बेसिक गोष्टी आपण इथं फाइंड आउट करून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा होईल अभ्यासाच्या तयारीसाठी. मित्रांनो लक्षात घ्या, आरोग्य विभाग सरळ सेवा भरती 2025 याच्यामध्ये केंद्र शासनामध्ये सुद्धा तुम्ही काम करू शकता. त्याच्यामध्ये काय आहे, कुठले डिपार्टमेंट आहे, रेल्वे डिपार्टमेंट आहे, आर्मी डिपार्टमेंट आहे, एम्स आहे, ESIC. AIIMS म्हणजे नागपूरचं मोठं हॉस्पिटल आहे, मोठं कॉलेज आहे, तिथे तुम्हाला सेवा <coughs> सॉरी करू शकता. ESIC म्हणजे हे कामगार रिलेटेड आहे, त्या डिपार्टमेंटमध्ये तुम्ही काम करण्याची सेवा आणि संधी उपलब्ध करू शकता. ESIC हे केंद्र शासनाचं आणि राज्य शासनाचं दोन्हीचं पण असतं मित्रांनो, लक्षात घ्या. दोन्ही ठिकाणी ESIC असतं, म्हणजे कामगारा संबंधित हे डिपार्टमेंट आहे. आता दुसरं, राज्य शासनामध्ये तुम्ही कुठे कुठे काम करू शकता, कुठलं डिपार्टमेंट आहे मित्रांनो, DHS आहे, कारागृह विभाग आहे, MSEB आहे आणि सेम ESIC जे की कॉमन आहे केंद्र सरकार आणि राज्य सरकार. आता तिसरं, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे काय, आपल्या महाराष्ट्राअंतर्गत येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद असेल, तुमचं महानगरपालिका असेल. आता महाराष्ट्रात एकूण किती जिल्हा परिषद मित्रांनो, 33 जिल्हा परिषद आहेत. 33 म्हणजे खूप मोठा स्कोप आहे, तुम्ही आरामशीर तिथं तुमचं करिअर सेट करू शकता. BMC Mumbai महानगरपालिका म्हणजे BMC, तिथे पण तुम्हाला काम करण्याची नोकरीची संधी उपलब्ध होऊ शकते या ऍडच्या अगेन्स्ट. आता याच्यामध्ये पोस्ट आणि शिक्षण याची काय रिक्वायरमेंट आहे, कुठे कुठे बाबा आपण अप्लाय करू शकता, कारण कुणाचं 10th असतं, कुणाचं 12th, कुणाचा डिप्लोमा, कुणाचं ग्रॅज्युएशन, कुणाचं पोस्ट ग्रॅज्युएशन, त्या रिलेटेड शैक्षणिक रिलेटेड ते संबंधित असतं. त्यामुळे आता इथं वैद्यकीय अधिकारी म्हटलं की MBBS किंवा BMS तुम्हाला ही डिग्री कंप्लीट लागती. शिक्षण क्षेत्रातली MBBS doctor आणि BMS doctor हे वैद्यकीय अधिकारी होण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि ती लागणारच कंपल्सरी.
त्यामुळे MBBS वाल्यांनी, BMS वाल्यांनी पण लक्षात असू द्या. दुसरं अधिपरिचारिका, म्हणजे आपण म्हणतो ना हॉस्पिटलमध्ये गेल्यावर ब्रदर नर्स कम here, हे करो वो करो, ही हेल्प करा ती हेल्प करा, म्हणजे ब्रदर आणि नर्स. त्याच्यासाठी BSc nursing GNM चा डिप्लोमा 3 इयर्सचा लागतो मित्रांनो. तुम्हाला जर तुम्ही जर ब्रदर किंवा सिस्टर असाल तर तुमचा हा डिप्लोमा कंप्लीट झालेला असायला पाहिजे, असणारच 100%. दुसरं औषध निर्माण अधिकारी, आता फार्मसी डी आणि बी ही जर फार्मसी असेल तर तुम्ही तिथे अप्लाय करू शकता, फॉर्म भरू शकता. डी फार्मसी आणि बी फार्मसी. आता क्ष किरण अधिकारी BSc आणि एक्स रे इन डिप्लोमा झालेला असायला पाहिजे. म्हणजे आपण म्हणतो ना माझा एक्स रे काढायचा आहे, कंबर दुखाली, मान दुखाली, पाठ दुखाली, माझा एक्स रे काढून पाहूया. एक्स रे किरण म्हणजे त्याच्यासाठी हे एक्स रे आणि BSc required आहे तुम्हाला एज्युकेशन. मित्रांनो हे झालं तुमचं शिक्षण, सॉरी ही झाली तुमची पोस्ट आणि हे झालं त्याला रिलेटेड लागणारं शिक्षण. तिसरं नेत्र चिकित्सक अधिकारी, आपले डोळे सही सलामत असायलाच पाहिजे आणि दृष्टी त्याच्यापेक्षा महत्वाची असायला पाहिजे. आपल्या दृष्टीने सगळं चांगलंच बघितलं पाहिजे, त्यासाठी डोळे चांगलं असणं खूप महत्वाचं आहे आणि तो खूप महत्वाचा आरोग्य विभागामधला डिपार्टमेंट आहे. नेत्र चिकित्सक अधिकारी BSc and diploma, BSc diploma पाहिजे त्याच्यासाठी. डेंटल, आपल्याला जर तंदुरुस्त शरीर ठेवायचं असेल तर आरोग्य विभागातले प्रत्येक शिक्षण, प्रत्येक डिपार्टमेंट खूप महत्वाचं आहे. आता डोळे झालं, डेंटल म्हणजे आपले दात, ते कशामध्ये पाहिजे बाबा मित्रांनो, डिप्लोमा इन डेंटिस्ट, डेंटिस्टचा तुमचा डिप्लोमा झालेला पाहिजे. आता चौथं आहार तज्ञ, BSc home science याच्यामध्ये तुमचं ग्रॅज्युएशन कोर्स झालेला पाहिजे. आहार तज्ञ म्हणजे कधी काय खायचं, कसं खायचं, काय सगळं, म्हणजे आहार आपला डाएट त्यांनी पूर्णपणे प्लॅन केलेला असतो, त्याचं एक डिपार्टमेंट असतं, त्याच्यामध्ये पण स्कोप आहे. आता शेवटचं आणि लास्टचं वाहन चालक, शिंपी, सुतार, गृहपाल, ग्रंथपाल, क्लर्क याच्यासाठी मित्रांनो तुमचं 10th, 12th and ITI related grade course असणं आवश्यक आहे. याच्यामध्ये तुम्ही वाहन चालक म्हणजे अँब्युलन्स वर तुम्ही you can join ambulance, okay. गृहपाल, ग्रंथपाल, शिंपी, सुतार याच्यासाठी कुठलाही ITI course complete झालेला पाहिजे. म्हणजे तो कधी कंप्लीट होतो आपला 10th and 12th नंतर कंप्लीट करू शकतो आपण तो, आणि तो तुमचा झालेला असेल तर तुम्ही त्याला अप्लाय करू शकता. आरोग्य विभागामध्ये जे आता लेटेस्ट अपडेट आलेले आहे त्याच्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला आरोग्य विभागामध्ये कुठे कुठे काम करता येईल, केंद्र शासन, राज्य शासन, स्थानिक स्वराज्य संस्था, इथे हे तुमच्या पोस्ट असतील, एवढ्या पोस्ट असतील आणि हे त्याचं क्वालिफिकेशन असतं. म्हणजे आपलं पोस्ट क्वालिफिकेशन आणि लोकेशन म्हणजे डिपार्टमेंट वाईज आपण पाहिलेलं आहे. आता याच्यामध्ये तुम्हाला वेतन किती मिळणार तुमचं, याच्यासाठी स्पर्धा ही अभ्यास क्रम कुठला असणार हे आपल्याला पाहायचं आहे. आता मी याला इरेज करतो सुरुवातीला आणि आपण स्टेप बाय स्टेप याचं वेतन किती असणार आणि दुसरं अभ्यासक्रम कसा असणार हे आपण पाहणार आहोत मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला एकदम सोपं जाईल की तुमची प्रिपरेशन करण्यासाठी. समजलं बंडू भाऊ? तर लक्षात घ्या, आता हे वेतन जे आहे मित्रांनो, तुमचं वेतन म्हणजे पगार. पगारासाठी सर्वजण करतात, पैशासाठी सर्वजण करतात. तुमचं बेसिक वेतन आहे 19,000 ते 56,000 पर्यंत तुमचं बेसिक वेतन असेल. बेसिक, ओके, म्हणजे स्टार्टिंग जर तुम्हाला पाहिलं बेसिक 19,000 ते 56 ह्या पोस्टसाठी क्लास 1 साठी खूप जास्त वेतन आहे. त्याच्यामध्ये ऍडिशनली काय भत्ते मिळणार मित्रांनो, तुमचं भत्ते 19,000 मध्ये तुम्हाला भत्ते मिळून तुमचं साधारणतः 30 ते 40 हजार रुपये स्टार्टिंगचं पेमेंट असेल, स्टार्टिंग पेमेंट असेल. कारण याच्यामध्ये फक्त हे बेसिक आहे, त्याच्यामध्ये भरपूर प्रकारचे भत्ते असतात मित्रांनो. गव्हर्नमेंट म्हटलं की भत्ते भरपूर प्रमाणात असतात. आता 7वं वेतन 8वं वेतन हे लागल्यानंतर तर खूपच जास्त अजून प्रमाणात 8वं वेतन लागल्यानंतर होईल. म्हणजे स्टार्टिंग सॅलरी तुमची 30 ते 40 हजार, म्हणजे तुमचं वन शॉट मध्ये क्लिअर सक्सेस, सॉरी तुमचं करिअर सक्सेस आणि सेट राहणार आहे. त्याच्यामुळे भरपूर अभ्यास करायचा, प्रामाणिक मेहनत करायची आणि ही एक्झाम आपल्याला क्रॅक करायची आणि जनतेची सेवा करायची, त्यामुळे तुम्हाला पुण्य पण मिळणार आहे. हा झाला तुमचा सॅलरीचा क्रायटेरिया. ठीक आहे. आता मित्रांनो याच्यामध्ये अभ्यासक्रम पण काय आहे, कसा आहे आणि कसा आपण अभ्यास करायचा ते पण पाहणार आहोत. आता अभ्यास काय आहे मित्रांनो, मराठी व्याकरण. मराठी व्याकरण म्हणजे तुमचं मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, मॅथ, तुमचं रिझनिंग आलं, बेसिक बेसिक सरळ सेवेची कुठलीही भरती घ्या, 4 कन्सेप्ट अभ्यासाच्या पूर्णपणे तिथे असतात. म्हणजे तुमचं history, math, GK, reasoning, basic concept all clear. And दुसरं एक मिनिट बघू द्या, इकडे खूप साऱ्या गोष्टी असतात, इंग्लिश ग्रामर पण असतं त्याच्यामध्ये. दुसरं अजून एक आहे टेक्निकल नॉलेज. टेक्निकल नॉलेज म्हणजे काय, तुमचा जो ग्रेड आहे, तुमचं जे ग्रॅज्युएशन तुमचं जे आहे त्याच्या रिलेटेड 40 मार्क्सला 40 मार्क हे आणि 60 मार्कला हे, त्याच्यामध्ये इंग्लिश ग्रामर, हिस्ट्री, GK या गोष्टी येणार. ह्या 60 मार्कला विचारल्या जाणार आणि 40 मार्कला तुमचं जे काय आहे टेक्निकल नॉलेज, म्हणजे तुमच्या जी काय तुमची पोस्ट असणार आहे त्या रिलेटेड तुमचं ग्रॅज्युएशन, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन किंवा कोर्स झालेला आहे त्या रिलेटेड तुम्हाला 40 मार्कावरती अभ्यासक्रम विचारला जाणार आहे. समजलं मित्रांनो? आशा करतो तुम्हाला समजलंच असेल. लक्षात असू द्या, ही भरती लवकरच त्याचे अपडेट आलेले आहे, आरोग्य मंत्र्याकडून याचा अपडेट आलेला आहे. म्हणून तयारीला जोरदार लागायचंय आणि पुरेपूर अभ्यासाचा फायदा करून आपलं करिअर सेट करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील, नसतील झाल्या आपला कमेंट बॉक्स 24x7 तुमच्यासाठी ओपन आहे. ह्याच्या रिगार्डिंग आता आपण अभ्यासक्रम सुद्धा आपला आपल्या चॅनलवरती चालूच आहे, म्हणून आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक गोष्ट अभ्यासाची कव्हर करणार आहोत आणि नवीन आलेल्या भरतीस तुम्हाला अपडेट देत राहणार आहोत. तसेच आपला अभ्यासक्रम पूर्ण कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, चला, आशा करतो तुम्हाला समजलं असेल. भेटूया पुढच्या कन्सेप्टमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ट्रिक सोबत, नवीन अपडेट सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, राम राम मित्रांनो.